आज पुणे हायकोर्टामध्ये मा माझ्यावरती जे केस करण्यात आला होता, एरवाडा जेलमध्ये पंचेचाळीस दिवस ठेवण्यात आलेला होता. आज मुंबई हायकोर्टामध्ये ते केस क्वॅश झालेला आहे, त्याची कॉपी आहे. आणि या केसामध्ये त्यांनी क्वॅशिंगसाठी मी टाकला होता, पण त्या महिलांनी स्वतः येऊन हे सांगितलेलं आहे त्यांच्या स्टेटमेंटमध्ये की मला माझी दिशाभूल करून हे केस करण्यात आलेला होता. आणि असंच परलीमध्ये केला होता, ते पण माझा केस झाला. आज हे केस झालेला आहे. प्रत्येक वेळी देवा माझे साथ आहे आणि मी कोर्टामध्ये न्यायाधीशकडून मी आज हे धनंजय मुंडे गुंड गँग लोकांना धूल चाटवण्याचा काम करत आहे आणि पुढे पण करत राहणार. आणि अजून जे माझ्यावरती असं प्रेशर टाकण्याचा प्रयत्न करत आहे की हे केस माघार घ्या, ते केस माघार घ्या, नाही तर तुझी अशी बदनामी करू, तशी बदनामी करू, आणि जे जे बदनामी करण्यात आलेली आहे पुढे पण सगळे पुरावे आणि सगळे एव्हिडन्स मी कोर्टामध्ये टाकणार. आणि ज्या ज्या बदनामी माझी करण्यात आलेली आहे, खोटे व्हिडिओ हे ते सगळे सगळ्यांना वाढलेले गु सारखे लोकांना जे माझी दलाली खाऊन पैसे कमावण्याचा प्रयत्न करत आहे, पैसे कमवत आहे, असे लोकांना मी धूल चटावणार आहे. पण न्यायाधीशचे समोर आपले जे न्याया न्यायालय आहे त्याच्यामध्ये मी हे लोकांना धूल चटावणार आहे, क्योंकि मला कोर्टावर विश्वास आहे. हे जे दोन कोडीचे लोक आहे जे माझी दलाली करून माझ्यावरती खोटे नाटे आक्षेप करून पैसे कमवत आहे, हे लोकांचे माझ्या काहीही लेणं देणं नाही. मी कोर्टामध्ये जाऊन सगळं खुलासे करणार आहे.